नमस्कार यूट्यूब मंडळी, निक्कीला रितेश भाऊने एक मोठी शिक्षा दिलेली आहे, ज्यावरून निक्कीचा माज उतरेल हे नक्की झालेले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे ती कठोर शिक्षा व्हिडिओच्या शेवटपर्यंत. निक्की तांबोळीला काल रितेश भाऊने भाऊच्या धक्क्यावर सुरुवातीलाच दोन शिक्षा सुनावल्या. यापैकी एक म्हणजे निक्कीला संपूर्ण सीझनभर कॅप्टन्सी मिळणार नाही. हे ऐकताच निक्कीने डोक्याला हात मारला. तर रितेश भाऊने दुसरी शिक्षा सुनावताना म्हणाले, तुम्हाला घरातील ड्युटी करायला प्रॉब्लेम येतो ना, दुसरी शिक्षा हीच आहे की हा संपूर्ण आठवडा तुम्ही घरातील सर्व भांडी घासणार आहात. तुम्हाला कोणी मदत केली तर बिग बॉसला सांगून त्या व्यक्तीला थेट नॉमिनेट करेन. तुम्ही जर भांडी घासायला नकार दिला तर तुम्हालाही मी थेट नॉमिनेट करेन. अशा प्रकारे निक्कीच्या दादागिरीवर रितेश भाऊंनी शिक्षा देऊन तोडगा काढला आहे. रितेश भाऊने दिलेल्या शिक्षेनंतर निक्कीचा नक्कीच माज उतरणार हे निश्चित झालेले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, निक्की रितेश भाऊने दिलेल्या शिक्षेवर कायम असणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रितेश भाऊंनी निक्कीला शिक्षा सुनावताच जान्हवी आर्याला म्हणाली की परफेक्ट शिक्षा मिळाली, कारण निक्की आणि जान्हवीमध्ये मोठा वाद चालू आहे. त्यामुळे जान्हवीला या शिक्षेपासून खूपच खुशी मिळाली असे बघायला मिळाले आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ तिला भांडी घासायला द्यायची, भांडी करायची हा मुद्दामून भांडी करून करून तिला घासायला द्यायची. अशा प्रकारे निक्कीला दोन मोठ्या शिक्षा मिळाल्या.